नमस्कार मंडळी, मी रोहित तुमचं स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर, ज्याचं नाव आहे मनात जे येईल. आजच्या व्हिडिओचं टायटल वाचूनच तुम्हाला समजलं असेल की नेमक्या आज आपण करणार काय आहोत. तर आज आलोय मी भोगावती नदीच्या किनाऱ्यावर, जिथं आपण करणार आहोत मासेमारी. आणि ही मासेमारी करणार आहेत आमचे पिंटू काका. तर आज आम्ही खूप सारे मासे पकडण्याच्या प्लॅनिंगने इथं आलेलो आहोत. तर चला बघूया कशा प्रकारे केली जाते मासेमारी आणि आज किती सापडतात मासे बघू. ह्या जाळ्याला काय म्हणायचं?
ठीक झालं.
फेक जाळ. मी घाटावर येण्याच्या अगोदरच काकांनी एकदा जाळं फेकलं होतं. आता आपण दुसऱ्या वेळी हे जाळं फेकायला चाललो आहोत.
मला पॅन्ट तिला ते भेंड्या काय
जाळं फेकण्याच्या पद्धतीवरूनच कळतंय की समोरचा माणूस किती अनुभवी आहे. आणि काकाने जे जाळं टाकलंय एकदम परफेक्ट जाळं टाकलेलं आहे. आणि जाळं टाकल्या टाकल्या तुम्हाला मासे दिसतील की याच्या खाली किती मासे आहेत.
इकडं मासे कसं उड्या मारायला ते घरी जाळ्यातनं बाहेर इकडं.
जाळं टाकल्यानंतर जास्तीत जास्त दोन मिनिटंच काका थांबलेत आणि हे जाळं बाहेर ओढा लागलेत. तर ह्या दोन मिनिटांमध्येच बघा किती मासे याच्यामध्ये अडकलेत.
धुणं घालायला आणि काढायला एक तास जातो.
परफेक्ट जाळं फेकलेल्याची किंमत सुद्धा परफेक्ट मिळते. तर पकडल्या पकडल्या हे जाळं बाहेर घ्यावं लागतं, नाहीतर मासे आणि परत पाण्यात जातात आणि सुटण्याची जास्त शक्यता आहे. तर बघा किती मोठा मासा सापडलाय आपल्याला. हा पण तोच
हा केला पाय.
केला. की आता हे जाळं टाकायचं असं काय टायमिंग वगैरे काय असते काय, की वातावरण असं पाहिजे वगैरे?
तसं काय नसते.
जाळ्यातली घाण काढायलाच वेळ जायत असेल.
हो, वेळ जातोय, पाकलाय लागते ह्याला.
हां
हे बारीक दोऱ्याचं असल्यामुळं की नाही पाकलाय लागते.
हां, म्हणजे खरी मेहनत लागते ती हीच.
हे हो हो हे याला धागा बारीक अडकून चालत नाही बा. किती होतं आपले बारीक
हा
हे असं अडकून चालत.
बरोबर.
हे तुम्ही यायचं म्हणून ते जागा ठावला का मी माराय नको.
<laughs> लय बरोबर चांगला जागा राहिला थोडा.
हा, ह्याला असं धरायला लागते बा, नाहीतर हे काय आहे, काटा आहेत लय लागते वाईट, फाडते कापतेच ते ब्लेड वर.
हा हा बर, म्हणजे एक एक दिवस अखंड दिवस बिन माशाचा बसायला लागतोय आणि गावले की एकदा दहा मिनिटातच सगळा खेळ खलास.
हो हो, एक दहा मिनिटात सगळं जाळं भरून येते.
बरोबर. आज काकांची ऑर्डर होती आठ ते दहा किलो माशांची, त्यामुळं तिसऱ्यांदा ही जाळं आम्ही आता फेकायला आलेलो आहोत. तर बघू आता ह्या जाळ्यामध्ये काय सापडतं. तिसऱ्या वेळी पण एकदम परफेक्ट असं जाळं फेकलं गेलंय.
तर पाऊस तिकडे आहे
तर बघू आता, आशा आहे भरपूर गावण्याची, तर बघूया. मासे तर आहेत जाळ्यात, पण पहिले एवढे नाही आहेत मासे. अरे बापरे, सगळ्यात मोठा मासा, आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा मासा गावलाय.
हम्म.
सगळ्यात मोठा मासा आता सगळ्यात मोठा गावलो.
हम्म.
एक किलोच्या वर असेल, जवळपास दोन किलोचा मासा आहे हा, आरामात दोन किलो भरेल.
नाही तेवढाच नाही.
आणि असं ऑलरेडी पहिल्यांदा टाकल्यावर दोन तीन गावले होते. आमच्या शेजारी काही महिला मंडळ कपडे धुत आहेत आणि त्या म्हणतायत की बघा आज यांना सुद्धा माहीत झालं यांचा फोटो काढायचा की व्हिडिओ काढायचा आहे, त्यामुळे आज खूप गावतायत.
टाकायच्या आधी असा वर धरा मासा. मासा पकडल्यानंतर सगळ्यात मोठी भीती ही असते की तो पकडलेला मासा परत नदीत जाईल, त्यामुळे व्यवस्थित हा मासा पकडायला लागतो. काकांनी आजपर्यंत कितीतरी मोठे मासे पकडलेत, पण आज आम्हाला हा सगळ्यात मोठा मासा सापडलाय, ज्याचं वजन असेल एक जवळपास दोन किलो. जर तुम्हाला मासे पाहिजे असतील तर काकांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केला आहे आणि लोकेशन पण टाकतोय.
आता बस, जेवढं लागते तेवढं तर धरले.
हां हां, म्हणजे पाहिजे तेवढंच घ्यायचं
होय, जास्त गावते म्हणून धरायचं नाही.
नाही, जेवढं आपल्याला द्यायचं आहे तेवढंच धरायचं आणि बस करायचं.
होय, बस बस.
काकांचं हे वाक्य ऐकून एक सुविचार आठवला, ज्याच्यामध्ये सांगितलं होतं की पाहिजे तितकंच गोळा करा, विनाकारण साठवून ठेवू नका.
तो कवडूस म्हणा,
हे कवडूस.
कवडूस. हे जे प्रजा जास्त, त्याला अंडी जास्त इतर माशापेक्षा.
बर बर बर, म्हणजे नदीमध्ये जास्त गावणार ह्यो मासा कवडूस.
हां हा, ह्यो जास्त काम.
माझं तुम्ही काय असं दिवस वगैरे ठरवून असताय का जसं गिऱ्हाईक येईल तसं?
हा, नाही नाही नाही, कोणी गिराक गिराक आता सांगितले, एक दोन चार किलो गिराक सांगितलेला आहे, तेवढ्यासाठी आलो.
बर, म्हणजे अगोदर जर कोणी सांगितलं मला मासा पाहिजे तर?
हां, तर यायचं.
हां.
अकरा किलोची मरळ गावली ती.
अरे बापरे.
काय शेंगाळ गावला तर सात किलोचा फ्रीजला लावलं आणि सांगून सवरून दिलं,
हां हां. बर. हां
बाबा रात्री गावल्या, उपवास होता, त्यामुळं फ्रीजला लावल्या, तुम्हाला पाहिजे असला तर देतो.
हां हां हां. पण बाहेर जी मासे विकायला आणतात ते काय त्या दिवशीच असतात मग?
नाही नाही, पण आपला धंदा पहिल्यापास क्लिअर आहे हो.
बरोबर, काय असेल ते सांगू.
हो होय, सांगून सवरून, त्यामुळं मासं राहत नाही एवढंच माझं, माझे मासं राहत नाही.
हां, तेच विषय आहे हो. कसं आहे, ताज्या माशाची चव आणि ठेवलेल्या माशाची चव काही कुठंतरी फरक आहेच.
कळते पहिल्या तुकड्याला माणसाला कळते किंवा एकेकाला वासाव कळते फोडणी टाकल्याबरोबर.
होय होय होय. मग काय, मग काय. तर काकांचे हे चार मोलाचे शब्द ऐकून आम्ही मासेमारी इथंच थांबवली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्हाला जर ताजे फ्रेश मासे हवे असतील तर काकांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करतोय. मासे जर आपल्याला हवे असतील तर तुम्हाला घोटवडे, तालुका राधानगरी इथं यावं लागेल आणि आदल्या दिवशी तुम्हाला फोन करून सांगावं लागेल की उद्या मला इतके मासे हवे आहेत, त्यामुळे तुम्हाला दुसऱ्या दिवशी फ्रेश मासे मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.